मित्रांनो, काल आम्ही सुजय विखेंनी टाकलेल्या स्टेटमेंट बॉम्बचे विश्लेषण पाहिले. आज आपण या वक्तव्यामागची खरी कारणे शोधूयात. कारण राज्यसभेवर खासदार होण्याची इच्छा ज्या सुजय विखेंनी व्यक्त केली आणि नगर जिल्ह्यातच काय पण राज्यात त्याची चर्चा झाली. कारण सुजय विखे जे काही बोलतात त्यामागे अनेक घटना दडलेल्या असतात. आता त्यांनी 4 वर्षे स्वस्थ बसणार नसल्याचं वक्तव्य केले. त्यामुळे आगामी 5 वर्षात नगर जिल्ह्यातील राजकारण पुन्हा एकदा बदलणार असल्याचं स्पष्ट झालंय. त्यांच्या विधानाला महत्त्व आलंय. त्यामुळे त्यांच्या विधानामागचा नेमका अर्थ काय तेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. विषय सुरू करण्यापूर्वी आपल्याला काही गोष्टींची उजळणी करायला हवी, ती आपण करूयात. संसदेची 2 सभागृह आहेत, एक लोकसभा आणि दुसरं राज्यसभा. लोकसभेत 543 निवडलेले आणि 2 नेमणूक केलेले असे एकूण 545 खासदार असतात. या निवडणुका दर 5 वर्षांनी होतात. तर राज्यसभेत 238 निवडलेले आणि 12 नेमलेले असे एकूण 250 खासदार असतात. त्यांच्या निवडणुका दर 2 वर्षांनी होतात. लोकसभेच्या सगळ्या खासदारांची टर्म एकाच वेळी संपते, तर राज्यसभेचं तसं नसतं. राज्यसभेचे 1/3 खासदार दर 2 वर्षांनी निवृत्त होतात. त्यामुळेच या सभागृहाला स्थायी सभागृह किंवा कधीच विसर्जित न होणारं सभागृह असं म्हणतात. गेल्या वर्षी म्हणजेच 2024च्या फेब्रुवारी महिन्यात राज्यसभेच्या 6 खासदारांची निवडणूक झाली. म्हणजेच आता 2026 मध्ये जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यात पुन्हा एकदा राज्यसभेची निवडणूक होईल. लोकसभेसाठी सर्वसामान्य लोक मतदान करतात. राज्यसभेचे खासदार आमदारांच्या मतांवर निवडून येतात. प्रत्येक राज्याच्या लोकसंख्येनुसार त्यांच्या राज्यसभेतल्या जागा ठरतात. गेल्यावेळी भाजपच्या वाट्याला 3 जागा आल्या होत्या. यावेळी त्यांची सदस्य संख्या लक्षात घेता 3 ते 5 जागा त्यांना येतील असे गणित मांडलं जात आहे. त्यातही भाजपला महाराष्ट्रात साधारणतः 2 जागा मिळतील असे आपण समजू. आता आपण मूळ विषयाकडे वळू. तर सध्या नगर जिल्ह्यात चर्चा आहे ती सुजय विखे यांनी केलेल्या वक्तव्याची. सुजय विखे यांनी रविवारी थेट जिल्ह्यातील महायुतीच्या लोकप्रतिनिधींना साद घातली. माझं पुनर्वसन करा अशी गळ घातली. सुजय विखे हे बेधडक बोलतात, ते कुणाची भीडभाड ठेवत नाहीत हे सगळ्यांनाच माहीत आहे. शिवाय सुजय विखे हे कामाचे लोकप्रतिनिधी आहेत हेही सगळ्यांना माहीत आहे. ते जे बोलतात त्यामुळे अनेकदा वाद होतात, पण वाद झाला तरी ते आपल्या वक्तव्यावर ठाम राहतात. म्हणजे सुजय विखे जे बोलतात ते विचारपूर्वक बोलतात असे सांगितलं जातं. म्हणूनच रविवारी नगरमध्ये त्यांनी केलेलं वक्तव्य विचार करायला लावणार आहे. सुजय विखेंना राज्यसभेवर का जायचंय? सुजय विखेंना आत्ताच राज्यसभेवर का जायचंय? सुजय विखेंच्या विधानामागचा नेमका अर्थ काय? हे सगळे प्रश्न या निमित्ताने पुढे आलेत. सुजय विखेंबाबतच्या या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा नगर जिल्ह्यातलं वर्तमानातलं राजकारण पाहावं लागेल.
नगर जिल्ह्यात गेल्या वर्षभरात दोन प्रमुख घटना घडल्या. पहिली होती लोकसभेला सुजय विखेंसारख्या दिग्गजांचा पराभव व दुसरी घटना म्हणजेच विधानसभेला सुजय विखेंनी दाखवलेली ताकद. मग त्यात संगमनेरमध्ये ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरातांचा पराभव असो किंवा थेट पारनेरमध्ये राणी लंकेंचा पराभव असो, सुजय विखेंनी बदला पूर्ण केला असं बोललं गेलं. या चर्चेत अजून एक महत्वाची घटना घडली, ती होती कोपरगावच्या विवेक कोल्हेंच्या मनधरणीची. कारण भाजपला जेवढे लोणीचे विखे कुटुंब आवश्यक आहेत तेवढेच कोपरगावचे कोल्हे कुटुंबही आवश्यक आहे. विधानसभेला महायुतीला जेवढं यश मिळालं त्या यशात विवेक कोल्हेंचाही वाटा आहे, हे नाकारून चालत नाही. विवेक कोल्हेंनी महायुतीचं प्रामाणिकपणे काम केलं, म्हणूनच महायुतीला 10-2 असा दणदणीत विजय मिळवता आला. आता विवेक कोल्हेंना शांत बसविण्यासाठी थेट त्यावेळचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना मध्यस्थी करावी लागली होती. माजी आमदार स्नेहलता कोल्हे व युवा नेते विवेक कोल्हे यांना फडणवीसांनी थेट दिल्ली दरबारी नेलं होतं. तेथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या शब्दावर विवेक कोल्हेंनी आपली तलवार म्यान केली होती, हे जगजाहीर आहे. त्या भेटीचे फोटोही सोशल मीडियावर फिरले होते. अमित शहांनी कोल्हेंना पुनर्वसनाचा शब्द दिला हे नक्की होतं, पण तो शब्द नेमका काय होता याबाबत कवित्व रंगलं. कोणी म्हणालं विवेक कोल्हेंना विधान परिषदेवर घेणार आहेत, तर कोणी म्हणालं विवेक कोल्हेंना राज्यसभेच्या खासदारकीचा शब्द दिलाय. आता विवेक कोल्हे हे विधान परिषदेचे आमदार होणार नाहीत हे स्पष्ट झालंय. त्यामुळे विवेक कोल्हे हे नक्की राज्यसभेचे खासदार होतील असं सध्या तरी दिसतंय. केंद्रीय भाजप विवेक कोल्हेंना थेट राज्यसभेवर घेणार हे निश्चित असताना रविवारी सुजय विखेंनीही या जागेवर दावा सांगितलाय. खरं तर त्यामुळे सुजय विखेंच्या वक्तव्याच्या चर्चा रंगल्या. विशेष म्हणजे माझ्यासाठी राम शिंदे, शिवाजी कर्डिले या ज्येष्ठ नेत्यांनी लक्ष घालावं असं आवाहन विखेंनी केलं. या आवाहनात सुजय विखेंनी एकच दगडात 2-3 पक्षी मारले. कारण शिंदे विखे हे शीतयुद्ध नगर जिल्ह्याने गेल्या 5 वर्षात अनेकदा पाहिलं आहे. दुसरीकडे शिंदे कोल्हे यांचा सुसंवादही नगर जिल्ह्याने पाहिला आहे. त्यामुळे थेट प्राध्यापक राम शिंदेंनाच मध्यस्थी घालून सुजय विखेंनी कोल्हेंची गोची केली. दुसरीकडे 10च्या 10 लोकप्रतिनिधींना आपल्या बाजूला करून विखेंनी कोल्हेंना एकटं पाडलं का, हा प्रश्नही उपस्थित झालाय. सुजय विखेंच्या रविवारच्या स्टेटमेंटने विवेक कोल्हेंची चलबिचल वाढली असणार असंही राजकीय विश्लेषकांचं मत आहे. कारण विखे कुटुंब हे पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा गृहमंत्री अमित शहा यांना थेट भेटतात, त्यांना राज्याच्या मध्यस्थीची गरज लागत नाही. तर विवेक कोल्हेंनी फडणवीसांच्या मध्यस्थीने अमित शहांचा दरबार गाठला होता. त्यामुळे फडणवीस हे 100% विवेक कोल्हेंच्याच पाठीशी राहतील असे सांगितले जात आहे. त्यामुळेच की काय विखेंनी थेट स्थानिक लोकप्रतिनिधींना आपल्यासाठी राज्याच्या नेतृत्वाकडे शब्द टाकण्याची गळ घातली असावी.
अशीही शक्यता आहे. कारण प्राध्यापक राम शिंदे व फडणवीसांचे सुमधुर संबंधही सर्वश्रुत आहेत. आता शिंदे खरंच सुजय विखेंसाठी प्रयत्न करतील का, हा पुढचा प्रश्न आहे. मात्र सध्या या विषयाची चर्चा मात्र रंगली आहे. मित्रांनो, सुजय विखेंच्या डोक्यात नेमकं काय आहे? विखे की कोल्हे, राज्यसभेवर कुणाला संधी मिळावी? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.